गुरुवारी रात्री उशिरा काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक पार पडली. त्यानंतर मागील 1-2 दिवसात भाजपचे डोंबिवलीतील नवनिर्वाचित आमदार ravindra chavan देखील दिल्लीत असल्याची चर्चा होती. दिल्लीत चव्हाण यांनी अमित शहांची भेट घेतल्याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. मात्र ravindra chavan यांनी दिल्ली भेटीच्या सगळ्या चर्चांना फेटाळून लावलंय. गेल्या 2-3 दिवसांपासून मी माझ्या डोंबिवली मतदारसंघातच आहे. सद्यस्थितीत डोंबिवलीकरांच्या भेटीगाठी घेत त्यांच्याशी संवाद साधतोय. या 2 दिवसात किंवा काल मध्यरात्री कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या भेटीसाठी दिल्ली अथवा अन्य ठिकाणी गेलेलो नाहीये, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ravindra chavan हे फडणवीसांचे निकटवर्तीय समजले जातात. महायुतीच्या येत्या मंत्रिमंडळात त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. निवडणूक काळात त्यांच्यावर कोकणची जबाबदारी होती. कोकणात महायुतीला चांगलंच यश मिळालंय. त्याची दखल घेत त्यांना महत्त्वाची जबाबदारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय होईल हे तर 5 तारखेला स्पष्ट होईल. मात्र तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.